कार्य केले असं सहकार्य करा आम्ही ज्यावेळेस रस्त्याने चालतो त्यावेळेस आम्हाला धक्काबुक्की होऊ नये म्हणून तुम्ही लोकांना हात जोडून विनंती केली की आम्हाला चालू द्या त्यासाठी सुद्धा मी तुमचे आभार मानते आज जसे तुमचे आम्ही तुम्ही आमच्या पाठीमागे आहात तसंच कायम राहा आणि आज आम्हाला फक्त चलताना धक्काबुक्की लागते आम्ही रस्त्याने नीट चालू शकत नाही तरी पण तुम्ही आम्हाला सहकार्य करतात पण माझा एक प्रश्न आहे असतील किंवा माझ्या वडिलांची हत्या ज्यांनी केली त्यांना मी एक आज प्रश्न विचारते का तुम्ही माझ्या वडिलांना इतकं छळ करून मारलं आज आम्ही फक्त रस्त्याने चलत ना आम्हाला धक्का बुक्की लागते पण त्यांना त्यावेळेस ते किती वेदना झाल्या असतील त्याच मला उत्तर पाहिजे त्यांना तुम्ही इतक्या वेदना करून मारलं आणि मी स्वतःला खूप भाग्यशाली समजते की मी देशमुख कुटुंबाची मुलगी आहे माझ्या आई वडिलांची मी लेख आहे माझ्या आई वडिलांची मी लेख आहे पण आज मला याची खंत वाटते मला नाराजी व्यक्त होतीये की मी आज माझ्या वडिलांसोबत नाहीये पप्पा तुम्ही आज जिथे कुठे असाल तिथं जसं तुम्ही आजपर्यंत हसत राहिलात तसंच तिथं हसत राहा आणि आम्हाला देशमुख कुटुंबाला माफ करा की आम्ही तुम्हाला वाचवू नाही शकलो मला माफ करा